नमस्कार, माझं नाव आहे दत्तात्रय चव्हाण. आज आपण आलो कोरेगावमध्ये आणि सरांचं नाव आहे श्रीकांत जाधव. सरांनी आल्याचा प्लॉट पाच महिन्यापूर्वी लावलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की काय आपण ज्या ट्रीटमेंट दिल्या होत्या सनेजमधून तर त्याचे रिझल्ट अफलातून लेवलचे आले, तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकू. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला काय काय अनुभव आले सर सनेजचे प्रोडक्ट वापरल्यावर?
सुरुवातीला म्हणजे तसा विश्वास नव्हताच माझा, काय म्हणजे रासायनिक पारंपरिकच रासायनिक आपण शेती करतोय, त्यामुळे सगळे रिझल्ट रासायनिकचेच होते.
बर, येस, बर,
काय आता एक गाडीचं मी प्रयोग केलाय, एकच गाडी आलं लावलंय काय, आणि हे बेण्यासाठीच मला आता पुढं वापरायचं होतं, म्हणून म्हणलं चला ऑर्गॅनिक करून बघू.
ओके, वापरायचं
मग वेळोवेळी मी तुमच्या संपर्कात होतोच, काय मी तुमच्या मार्गदर्शनानंच बऱ्याच सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. साधारणतः जून महिन्यातली आपली लागण आहे.
लागण आहे आणि आज डिसेंबर महिना चालू आहे, सुरुवात आहे,
हा, जून महिन्यातली लागण आहे. आज डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे जूनच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात लागण आहे.
म्हणजे पाच महिने सव्वा पाच महिने झालेत,
मी पाच सव्वा पाच महिने झाले आहेत बरोबर.
पाचच महिने झालेत म्हणायला मला हरकत नाही.
पण तुमचे प्रोडक्ट म्हणजे सनेज कंपनीचे प्रोडक्ट आपण वापरले सुरुवातीपासून ते आतापर्यंत वापरतोय.
ओके, सुरुवातीला आळवणीला तुम्ही सॉइल केअर आणि सनगार्ड,
सॉइल केअर, सनगार्ड, सनशील सोडलं होतं, सनशील सोडलं होतं.
त्याच्यामध्ये सनशील सोडलं होतं. ओके, बरं, म्हणजे तीन प्रोडक्ट आळवणी केलं आणि फवारणीमध्ये काय घेतलं होतं?
हा हा सन सन मॅजिक होतं, सन बूस्ट होतं, सन ग्रीन असे वापरले होते.
सनबुस्ट आणि सनग्रीन. बरं, फवारणीमध्ये सन स्टिक घेतलं होतं, आळवणीला पण घेतलेलं.
काय हा सनस्टिक घेतलं होतं, आळूनला पण घेतलं होतं आणि नीम ऑइल पण वापरले, नीम स्टिक पण वापरले, नीम ऑइल.
एक दर पंधरा दिवसाला नीम ऑइल तुम्ही फवारणी घेतलेली.
हा, तर ते नीम बुरशी वगैरे लागू नये म्हणून नीम ऑइल वगैरे वापरलं होतं, वापरलंच होतं.
ओके, हम्म
पण आता आपण समाधानी असं आहे की आजूबाजूचं जवळजवळ एक दहा पंधरा एकर आला आहे आजूबाजूला.
हम्म बर, ह्या भागात.
हा, आपलं काही जास्त नाही, एक अर्ध्या एकराला पण एक दोन तीन गुंठ कमीच असेल क्षेत्र काय.
बर बर, ओके,
पण समाधानी असं आहे की एवढी उंचीचं आलं दुसऱ्या कुणाचंच नाही.
अरे वा, बर
आणि बघताय तुम्ही प्लॉट की कुठेही लागलेलं नाही, काय अख्ख्या प्लॉटमध्ये आलं कुठेही लागलेलं नाही काय.
बर, अख्ख्या प्लॉट मध्ये कुठं झालं लागलेलं नाही.
त्यामुळं सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळं मी एका गोष्टीनं समाधान आहे की आत्ता जर बघितलं ओव्हरऑल तुम्ही शेतात जाऊन जर बघितलं, फील्डवर जाऊन जर बघितलं तर प्रत्येक प्लॉट कमीत कमी वीस टक्क्याच्या पुढे तरी लागला आहे.
बर, हा हा, काय सांगताय?
काय काहींचं पन्नास टक्के लागला आहे, काय काहींचं चाळीस टक्के आहे, पण वीस टक्क्याच्या आत कोण नाही.
बर बर,
पण आता आपला प्लॉट सगळा फिरून बघा तुम्ही, कुठेही कुठेही तुम्हाला स्पॉट दिसणार नाही, काय एकही स्पॉट दिसत नाही.
हा, बर. आणि जर समजा आता इथून पुढं मला वाटतं असं वाटतं की तुम्ही किती पन्नास पन्नास टक्के केलं का तीस सत्तर टक्के केलं, जैविक किती टक्के केलं?
तीस तीस जैविक केलं सत्तर टक्के आणि रासायनिक केलं तीस टक्के तीस टक्के.
हा, रासायनिक केलं तीस टक्के. अरे वा, बेस्ट, जबरदस्त. मग त्यामुळे रिझल्ट चांगला आलाय तुम्हाला.
मला मला म्हणले होते की पन्नास टक्के तरी करा, कारण तुमच्या जमिनीला अजून सवय नाही, काय नाही, काय बरोबरच आहे ना, सवय नसतीच ना जमिनीला, म्हणजे जैविकची सवयच नाही आपल्या जमिनीला.
हा, बरोबर बरोबर बरोबर, हो, येस, हा. आणि आलं पहिलं गोष्ट पीक आहे हे शंभर टक्के ऑर्गॅनिक पहिले पहिल्यांदा लगेच होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
पहिलं पहिलंच पहिलंच हा होऊ होऊच शकत नाही, म्हणून मग एक तीस टक्के आपण वापरलाय, रासायनिक वापरलाय.
हा, बर. आता कांदा कंद जर बघितला तर चांगल्या लेवलला आहे, बाकीच्यांचा कसा आहे?
चांगलं बाकींच्या पेक्षा आपला कंद आहे, आपण बघू शकता, म्हणजे बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही कंद पण ह्याचा.
बर,
काय हा हा नाही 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 अजून ह्याला बरेचसेच जायचे ना, आताच तर ते पाच सहा
एवढ्या मोठ्या प्रमाणात आता सध्या दुसऱ्या कुणाचाच कंद नाही. म्हणजे अजून जवळजवळ चार ते पाच महिने काढायला.
पाच सहा महिने तरी आरामसे जाते.
बर, तुमच्या सगळ्या गोष्टी तर आपण बघितल्या, कंद बघितला, बाकीच्या काही गोष्टी बघितल्या, तर तुमचं आज आपल्या सनेज कंपनीच्या वतीनं बरोबर शेतकऱ्यासाठी काही एखादा मेसेज देता येईल का?
तर शेतकरी बांधवांसाठी सांगायचं म्हटलं तर मी आता हे ऑर्गॅनिक प्लॉट केलाच आहे.
येस,
ह्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं काय झालंय की जमिनीचा पीएच आजकाल कोण बघतच नाही.
हा हा,
मी बघितलं होतं ह्याच्या आधी कधी काय, पण आता माझ्या जमिनीचा पीएच चांगला बऱ्यापैकी मेंटेन झालेला आहे.
बर. अरे वा, म्हणजे आपल्या सनस्टिक प्रोडक्टमुळे पीएच मेंटेन होतोय चांगल्या लेवलला.
काय हा पीएच मेंटेन झाला आहे.
ओके,
दुसरी गोष्ट जीवाणूंची संख्या बऱ्यापैकी चांगली झाली.
चांगली झाली.
आणि सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही दहा एकर क्षेत्र जर खोदून बघितलं तर तुम्हाला दहा गांडूळ पण मिळणार नाहीत, पण माझ्या इथं जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी गांडुळांची संख्या चांगली झाली.
हा, येस येस, वाढलेले.
त्यामुळे मी जैविक शेती म्हणजे आता करायला सुरुवात केली आहे काय, त्यामुळे मी खूप समाधानी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं की आतापर्यंत भरपूर मार्केटमध्ये कंपनी येत होत्या, बऱ्याच जणांनी मला सांगितलं त्यांनी काय हा वापरून पण बघितलं होतं ह्याच्या आधी, पण सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट जे मी वापरले त्यांचा जो रिझल्ट मला इतका अफलातून आलाय की त्यासारखा रिझल्ट मला आजपर्यंत कुठं आलाच नाही.
बऱ्याच कंपन्यांनी वापरलं होतं पण. हा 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 हा, ओके,
आता इथून पुढं तर मी ह्या कंपनीशिवाय, मी सनेज कंपनीशिवाय दुसऱ्या कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरणार वापरणार नाहीच.
बर.
पण सर्व शेतकरी बांधवांसाठी एवढंच सांगणं असेल की तुम्हाला पण जर ऑर्गॅनिक शेती करायची असेल, मी करावीच लागेल, मी त्याला पर्याय नाहीच. आणखीन एक दोन तीन वर्षांतर ती सगळं रासायनिक बंदच होणार आहे काय. त्यामुळं आपल्याला जर शेती ऑर्गॅनिक करायची असेल तर सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरा. त्यासाठी ह्या सरांचं मार्गदर्शन असतंच काय, मी पण तुम्हाला सांगू शकतो काय काय वापरायचं काय काय नाही वापरायचं, पण सनेज कंपनीचेच प्रोडक्ट वापरा एवढीच माझी तुम्हाला विनंती राहील.
शेतकरी बांधवासाठी कधीही कुठला चुकीचा मेसेज येणार नाही, कारण शेती म्हणजे आपली काय काळी आई आहे, बरोबर.
हो हो बरोबर बरोबर बरोबर,
आणि आज ह्या गोष्टीला वाचवणं म्हणजे आपलं काम आहे.
कामच आहे.
तर आम्ही पण माती वाचवा, बरोबर.
हम्म
आणि ज्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं माती कळाली त्याच व्यक्तीला खऱ्या अर्थानं शेती कळाली, बरोबर.
हम्म
ह्याच गोष्टीवरती करतो. आपल्या सनेज कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहेत, सॉइल केअर सनगार्ड हे आळवणीसाठी चालतं, बरोबर. अफलातून लेवलचे रिझल्ट आहेत.
हो हो
फ्रुट्स अँड व्हेजिटेबल किट हे तुम्हाला आलेसारख्या पिकासाठी किंवा सगळ्या जातीतल्या फ्रूटमधले जे काही जेवढ्या पण गोष्टी आहेत, ऊस आणि बटाटा सोडून, तर सगळ्या गोष्टीसाठी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल चालेल. आणि ऊसासाठी स्पेशली आपलं शुगर केन किट चालेल. आणि फवारणीमध्ये जर बघितलं तर सनबुस्ट, सनग्रीन, सन मॅजिक हे तीन प्रोडक्ट कॉम्बिनेशन मध्ये वापरले तर ग्रोथचा पण रिझल्ट जबरदस्त आहे. आणि आज जर का बघितलं तर ऑर्गॅनिक मध्ये शंभर टक्के रिझल्ट ओरिएंटेड कीटकनाशक म्हणजे आपल्याकडे जर बघितलं तर आळीसाठी जर बघितलं तर सन प्रोटेक्टर आहे, अफलातून लेवलचे रिझल्ट आहेत.
हम्म हम्म, हम्म.
नीम ऑइल जर बघितलं तर ऑल सगळ्या गोष्टीसाठी चालते, टू इन वन पण चालते. आणि सन स्ट्रायकर हे जेवढे आपण फ्लाईंग किडे आहेत ह्यासाठी पण रिझल्ट अफलातून आहेत.
हम्म. फ्लाइंग फ्लाइंग कडे
तर जे पण प्रोडक्ट आपण आज एवढ्या सगळ्या कॅटेगरीमधले प्रोडक्ट आज मार्केटमध्ये मला तर नाही वाटत कुठल्या कंपनीमध्ये असेल. आणि जवळजवळ आपल्याकडे ह्या कंपनीचे दोनशे बावन्न केमिकल टेस्टिंगचे रिपोर्ट पण आहेत, बरोबर.
नाही. हो.
म्हणजे शंभर टक्के आपण ऑर्गॅनिक लोकांना देतो ह्या गोष्टीचं मला समाधान आहे. आणि thank you Sunedge company, बरोबर, की ज्या कंपनीने एवढ्या खतरनाक लेवलचे प्रोडक्ट बनवले आणि आज शेतकरी बांधवासाठी हे अवेलेबल केले.
हम्म.
तर आम सर्व शेतकरी बांधवासाठी आमच्याकडनं एक मेसेज असेल, हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस.